T20 world cup final सामन्यात टीम इंडियाने दक्षिण आफ्रिका संघावर 7 धावांनी विजय मिळवलाय. टीम इंडियाने T20 ट्रॉफीवर आपले नाव कोरलंय. कालच्या सामन्यात विराट कोहलीने 76 धावांची जिगरबाज खेळी करत टीम इंडियाला आव्हानात्मक धावसंख्येपर्यंत पोहोचवलंय. टीम इंडियाने 20 ओव्हरमध्ये 176 7 धावा केल्या होत्या. या धावांचा पाठलाग करताना आफ्रिकेच्या संघाला 169 8 धावा करता आल्या. हा सामना संपल्यानंतर विराट कोहलीने T20 क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे. आवाज जनतेच्या या न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश कडकसर, श्रीरामपूर.